उपवासाला खिचडी, वडे आणि खिरी व्यतिरिक्त हटके खायचं असेल तर एकदा साबुदाण्याची भेळ करून पहा. खायला चटपटीत, बनवायला सोपी अशी ही भेळ कमी वेळात तयार होते. चला तर मग साबुदाण्याची भेळ कशी तयार करायची पाहूया. सर्वप्रथम एका भांड्यात साबुदाणा निवडून धुवून घ्या. त्यात थोडे पाणी घालून त्यावर झाकण ठेवा. पाच ते सहा तासानंतर साबुदाणा भिजला की नाही हे चेक करून घ्यायचं आहे. आता आपण साबुदाणा वाफून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यावरती चाळण ठेवली. चाळणवरती आपण एक चमचा साजूक तूप ब्रशने असं लावून घेत आहोत, म्हणजे साबुदाणा या चाळणीला चिटकणार नाही. साबुदाण्याबरोबर आपण दोन ते तीन हिरव्या मिरच्या सुद्धा टाकणार आहोत. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साबुदाणा हा व्यवस्थित असा पसरून घेतलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट आपण वाफून घेणार आहोत. साबुदाणा आपला वाफत आहे तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेऊ. मूठभर शेंगदाणे आहेत, खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जेवढे चांगले भाजाल तेवढं चांगलं याचं कूट बनते आणि चव पण तेवढीच चांगली येते. छान असे शेंगदाणे भाजलेले आहेत. गॅस बंद करायचा आहे. साबुदाणा सुद्धा आपला वाफलेला आहे. यामध्ये ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या आपण साईडला करून घेऊ आणि असं चम्मचनी साबुदाणा मिक्स करून घ्यायचा आहे. आता वाफलेला आहे त्यामुळे थोडा चिटकल्यासारखा दिसतो. जसा थंड होईल तसा तो वेगवेगळा होतो. या मिरच्या पण आपण कुटून घेणार आहोत. सर्वात अगोदर शेंगदाणे हे जाडसर कुटून घ्यायचे आहेत. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता, पण जाडसरच ठेवा. जास्त बारीक केला तर ते पावडर चांगली लागत नाही साबुदाणा भेळसाठी, त्यामुळे थोडंसं जाडसरच मी असंही कुटून घेत आहे. तुम्ही बघू शकता आपली दाण्याची पावडर तयार आहे. याचबरोबर आपण हिरव्या मिरच्या सुद्धा कुटून घेणार आहोत. थोड्याशा जाडसरच राहू द्यायच्या आहेत. आता श्रावण मास सुरू झालेला आहे. बरेच जण महिनाभर उपवास करतात. उपवासाला दरवेळेस तीच खिचडी आणि वडे खाऊन कंटाळा येतो, काहीतरी हटके पाहिजे असते. अशा वेळेस तुम्ही ही भेळची रेसिपी ट्राय करू शकता. एक मोठं बाउल घेतलेलं आहे, त्यामध्ये वाफवलेला साबुदाणा, हिरवी मिरचीची पेस्ट, जाडसर दाण्याचं कूट आहे, चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे मी, कारण आपण मिरच्यासुद्धा वापरलेल्या आहेत. एक मीडियम साईजचा बटाटा हा उकडून घेतला आणि त्याला असं क्यूबमध्ये कट करून घेतलेला आहे. याचबरोबर कोथिंबीर आहे, थोडीशी साखर आहे. साखर तुम्हाला चालत असेल तर घाला, नाही तर तुम्ही घालू पण नाही शकत, तुमच्या आवडीनुसार. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती आपण फराळी चिवडा घालत आहोत. तुमच्याकडे अनारचे दाणे असतील तर ते सुद्धा घालू शकता, खूप छान चव येते त्याने.
आपली ही चटपटीत आणि झटपट होणारी साबुदाण्याची भेळ तयार आहे. अगदी चमचाभर तुपामध्ये ही भेळ तयार होते. खूप कमी तेलकट आहे आणि वाफवलेला साबुदाणा आहे. बटाटेसुद्धा आपण तळून घेतलेले नाहीत, फक्त उकडून घेतलेला बटाटा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता. चटपटीत आणि झटपट होणारी अशी ही भेळ तयार आहे. एक वेळेस नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.